Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज.
हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचा वसमत शहरामध्ये महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जंगी सत्कार करण्यात आला. हिंगोली लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे नवनिर्वाचित खासदार नागेश पाटील आष्टीकर हे आज दिनांक सोळा सहा दोन हजार चोवीस रोजी वसमत शहरातील मयूर मंगल कार्यालय येथे आले असता त्यांचा महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जंगी सत्कार केला. हा सत्कार माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आला. यावेळी बोलताना नागेश पाटील आष्टीकर म्हणाले की वसमत मतदारसंघातील जनतेने माझ्यावर मोठा विश्वास टाकला असून मी तुमच्या ऋणामध्ये राहून पाच वर्ष आपला सेवक म्हणून काम करेन. पुढे बोलताना ते म्हणाले की सर्वात म्हणजे मुस्लिम समाजाने मला शंभर टक्के मतदान केले, त्याबद्दल त्यांचे आभार त्यांनी व्यक्त केले. त्याचबरोबर मुस्लिम समाजाच्या वरिष्ठांशी चर्चा करून ज्या काही समाजातील समस्या असतील त्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध असेन. त्यानंतर माजी सहकार मंत्री जयप्रकाश मुंदडा यांनी नुकताच शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला, त्याबद्दल मुंदडा यांचे त्यांना त्यांनी शुभेच्छा दिल्या. त्यानंतर माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर बोलताना म्हणाले की नागपूरच्या नेत्यांनी फोडाफोडीचं राजकारण केलं, त्यामुळे जनतेने विचारपूर्वक मतदान करून महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला भरभरून प्रतिसाद दिला. या दरम्यान हिंगोली लोकसभा क्षेत्रातील मागील लोकसभेचे खासदार हे नावाला चांगले होते पण कामाला चांगले नव्हते, अशा शब्दात माजी खासदार यांना खडे बोल सुनावले. लोकसभा क्षेत्र अल्पसंख्याक क्षेत्र असून केंद्रातून येणाऱ्या विविध योजना जनतेपर्यंत पोहोचण्यात याव्या व जनतेचा विश्वास संपादन करण्यात यावा, अशी खासदार नागेश पाटील आष्टीकर यांना दांडेगावकर यांनी विनंती केली. प्रतिनिधी भगवान जाधव, हिंगोली.
त्यामुळं आपणाला एक चांगले खासदार लाभले. यापूर्वीही चांगले लाभले होते, पण ते दिसायला चांगले होते, वागायला नंतर खराब निघाले. यावेळी महाराष्ट्राच्या आणि देशाच्या जनतेनं यावेळी महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेनं छप्पन इंच छातीवाल्याला खूप मोठा धडा शिकवलाय. नागपूरचा एक माणूस महाराष्ट्राचं सुसंस्कृत राजकारण, ज्या राजकारणाला शाहू फुले आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा वसा आपण म्हणतो, त्याला नागपूरच्या एका नेत्यानं तोडाफोडीचं, घरफोडीचं, पक्षफोडीचं, पैशाचं राजकारण सुरू केलं आणि हा महाराष्ट्र अधोगतीकडे गेला. हे महाराष्ट्रातल्या जनतेला पटलं नाही म्हणूनच धनशक्ती विरुद्ध श्रमशक्ती ही लढाई झाली.
हे लोकांमध्ये चांगला उल्हास आहे. सर्व महाविकास आघाडीचे सर्व सर्वसामान्य माणसं आणि सर्व नेते मंडळी सर्वांचं खूप खूप आभार मानले आणि सगळ्याला खूप उत्सुकता आहे आणि येणाऱ्या सर्व निवडणुकीमध्ये सर्वजण महाविकास आघाडीचे सर्व सोबत राहतील अशी अपेक्षा.
विधानसभेच्या निवडणुकी निवडणुका तोंडावर आहेत, कशी रणनीती असणार आहे पुढील?
सांगितलं, सर्व महाविकास आघाडीची मंडळी जी काल लोकसभेला झटली ती सर्व विधानसभेला त्याच पद्धतीनं झटेल आणि महाविकास आघाडीच्या जागा सर्वत्र हिंगोली लोकसभेमध्ये निवडून येतील.
लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये प्रज्ञा सातव तुम्ही म्हणल्या होत्या की हळूहळू सामील होताल, पण अजून देखील सामील झाल्या नाही आहेत आणि आता तर बॅनरवर सुद्धा फोटो नाही आहेत.
ज्या वेळेस महाविकास आघाडीची बैठक होईल त्यावेळेस त्यांना त्यांची जागा दाखवण्यात येईल.
साहेब, वसमत तालुक्यामध्ये अवैध धंद्याचा खूप धुमाकूळ झालेला आहे, याच्यावर आपले काय पाऊल असेल?
चालू आहे, आम्ही सर्व डिपार्टमेंट वाईज आम्ही त्यांचा आढावा घेणं चालू आहे आणि ते सुद्धा आम्ही लवकरात लवकर बंद करण्याचा प्रयत्न करू.
काँग्रेसचे नाना पटोले त्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवण्याचा एकला चलोचा नारा घेतला.
चलत राहते, बोलण्याची भाषा असती. ज्यांना त्यांना ज्याच्या त्याच्या पक्षाला जास्तीत जास्त जागा मिळण्यासाठी जे काही चांग बांधतात, म्हणतात, बोलतात, पण महाविकास आघाडी ही कायम राहील.
जयप्रकाश मुंदडा यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. आपले सहकारी होते, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी काम केले की नाही ते तुम्हाला माहिती आहे, काय प्रतिक्रिया?
महाविकास आघाडीचे आमचे ज्येष्ठ सहकारी व शिवसेनेचे नेते जयप्रकाशजी मुंदडा तिकडं शिंदे गटात गेले हे आपल्या माध्यमातून आम्हाला कळालं. त्यांना शुभेच्छा. ओके.